हे ट्रॅक्टर आहे काय?
हम्म. दिसतंय का?
हां, ट्रॅक्टर बनवायला लागलास काय?
हा.
हां, मग हे ट्रॅक्टर बनवून काय करायचं?
हा. खेळायचं म्या.
खेळायचं?
हा.
हा ना, ऊस भरून नाही न्यायचं होय हे ऊस असा?
हा, न्यायचं आहे ना.
हां, नाही न्यायचा?
न्यायचं आहे ना.
कुठल्या कारखान्याला न्यायचं आहे?
हम्म, गडीला.
गडी कारखान्याला. किती टन जाईन बरं ऊस त्यात? किती टन जाईन?
मला काय माहिती, मला काय माहिती.
हां, दहा बारा टन जाईन ना का नाही?
हम्म.
नाही,
काय
अरे जाईन की.
नाही जात.
कुठं बघू तो ट्रॅक्टर कुठे?
ते
त्याचं मुंडकं कुठे?
काय?
मुंडकं मुंडकं हे मुंडकं आहे त्याचं. आणि मागच्या टायले, आणि हे टायले असेच मोकळ्या का? आणि त्याला काड्या बिड्या आपल्या हे नाही लावायचं, त्याला डांब काही
लावायचेत ना, लावायचेत ना.
हं? पुढं लावायचं डांब. हा झालं आता, पण ते डांब दिसेना होतं ट्रॅक्टरला. ड्रायव्हर तूच का ट्रॅक्टरचा?
हम्म.
कोण आहे ड्रायव्हर? कोण आहे ड्रायव्हर ट्रॅक्टरचा? हा होय, कोण आहे सांग की.
नाही. हम्म.
हा, तू ड्रायव्हरच काय?
हम्म. हम्म.
ट्रॅक्टर स्वतःच बनवायला लागला, स्वतः ड्रायव्हर, मग पैसे वाचायचंच काम आहे सगळं.
हम्म.
हा,
हम्म.
मग काय नाही, पैसाच कमवायचा.
हम्म.
मग मला बी निश्चित का नाही ट्रॅक्टरमध्ये बसून?
हम्म.
हं? म्हणजे डांब टाकले तर येईन मला बसता, नाही तर काय. हं? मग असंच निश्चित, असंच बसून निश्चित का ट्रॅक्टरमध्ये?
हं? हं.
हां, खरं खोटं? हां, बरं चालेल, ठेवू मग.